कथा. एका छोट्या गावात गणू नावाचा तरुण राहत होता. तो रोज सकाळी स्वामी समर्थांची आरती म्हणायचा, पण त्याच्या मनात नेहमी एक प्रश्न यायचा, स्वामी खरंच आहेत का? ते आपल्याला संकटात मदत करतात का? एक दिवस गावात मोठं वादळ आलं. गणूचं घर अर्धवट कोसळलं, शेताचं नुकसान झालं. तो रडत स्वामींच्या मूर्तीसमोर म्हणाला, स्वामी, जर तुम्ही खरंच असाल तर मला या अंधारातून बाहेर काढा. दोन दिवसांनी तो गावातील एका वृद्ध साधूला भेटला. साधू शांतपणे म्हणाले, बाळा, स्वामी नेहमी तुझ्या पाठीशी असतात, पण तूच स्वतःवर विश्वास ठेवत नाहीस. कृती कर, स्वामी कृपा करतील. गणूने ते ऐकून धैर्य केलं. त्याने घर स्वतः दुरुस्त केलं, शेत पुन्हा तयार केलं. थोड्याच दिवसात पीक हिरवीगार उभी राहिली आणि गणूच्या चेहऱ्यावर समाधान दिसलं. त्याने पुन्हा स्वामींच्या मूर्तीसमोर जाऊन हसत म्हटलं, स्वामी, आता मला समजलं, तुम्ही माझ्यातच आहात. जेव्हा मी प्रयत्न करतो तेव्हा तुम्हीच माझ्या हातात बळ देता. त्या दिवशीपासून गणू रोज फक्त एकच प्रार्थना करत असे, स्वामी, माझं मन नेहमी चांगल्या कर्माकडे वळवा. कथेचा संदेश: स्वामी समर्थ बाहेर नाहीत, ते आपल्या श्रद्धेत आणि चांगल्या कृतीतच आहे. जेव्हा आपण स्वतः प्रयत्न करतो तेव्हाच स्वामींची कृपा जागृत होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.